हिंगोली जिल्ह्यात पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या शेतात पुराचं पाणी शिरलंय. हिंगोलीच्या सेनगाव परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतात नदीच्या पात्रातील पाणी आल्यामुळं शेतांना आता तळ्याचं स्वरूप प्राप्त झालंय. तर कापूस, सोयाबीन, हळद या बागायती पिकांचं अतोनात नुकसान झालंय. या परिसरातून शेतीच्या नुकसानीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संदीप नागरे यांनी.
पूर कधीपासून येतोय तुमच्या शेतात?
राज्यभर अतिवृष्टीने फार नुकसान केलेलं आहे आणि जवळजवळ 15 ते 20 दिवस झाले सारखा पूर असल्यामुळे आमच्या नदीकाठाच्या जे शेती आहे ती सगळी खरडून गेली आणि अतोनात पिकाचं नुकसान झालेलं आहे. अत्यंत विजाच्या कडकडासह आणि अत्यंत म्हणजे एवढाले मोठे अशी ढगफुटीसारखी दृश्य पाऊस पडलेला आहे. त्यामुळे कयाधू नदीले भरपूर दोन्ही काठाच्या 100 मीटरच्या पलीकड पाणी जाऊन एवढा मोठा पूर आम्ही आयुष्यात कधीच पाहिलेला नाही.
आज जरी पाऊस उघडला तरी कमीत कमी 15 दिवस त्या शेतामध्ये जाता येत नाही आम्हाला. आणि ते झेंडू आणायचा कसा, गाडी बैल सुद्धा जात नाही, ट्रॅक्टर वाहन तर सोडून द्या, गाडी बैल सुद्धा जात नाही.
Saam TV news, Hingoli.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.